ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिमुकल्यांनी भरवला आठवडी बाजार, कुरुंदवाडच्या कुमार विद्या मंदिर 3 शाळेचा उपक्रम. शालेय उपक्रमाअंतर्गत कुरुंदवाड येथील कुमार विद्या मंदिर नंबर 3 शाळेतील चिमुकल्या मुलांनी मकर संक्रांत आणि भोगी सणाच्या पार्श्वभूमीवर काल भरवलेल्या बाजारात मोठी उलाढाल झाली.
प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्यात व्यवहार आणि व्यवसाय वृत्तीची संकल्पना रुजावी म्हणून येथील जिल्हा परिषदच्या कुमार विद्या मंदिर नंबर 3चे मुख्याध्यापक रविकुमार पाटील, किरण माने, कृष्णा तांबी आदींच्या संकल्पनेतून येथील शाळेच्या मैदानात मकर संक्रांती आणि भोगीच्या पार्श्वभूमीवर चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून बाजार भरवण्यात आला होता. विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, खेळणी आणि चटपटीत खाद्यपदार्थांच्या विविध स्टॉलने हा बाजार गजबजला होता. सकाळी 8 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत भरलेल्या बाजारात विद्यार्थ्यांसह पालकांनी उपस्थित राहून भोगी आणि मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या साहित्याची मोठी खरेदी केली. सणाच्या या खरेदीसाठी ग्राहक वर्गातून मोठा प्रतिसाद मिळाल्याने हा बाजार गजबजला होता. या बाजारासाठी हनुमंत पडुळकर, प्रकाश पुजारी, विकास लाटकर, शंकर दिवटे, रागिनी पाटील, स्मिता फल्ले, सुवर्णा भोई, रितू पाटील, संपदा पाटील, सावित्री नवाळे, रुपाली वाघमोडे, तेजा शिरोळकर, रंजना माने, सौ हेगडे आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.